नमस्कार मंडळी, उन्हाळा सुरू झाला की आपली लगबग सुरू होते ती म्हणजे वाळवणाची. आतापर्यंत तुम्ही पापड, कुरडया, वेफर्स बनवलेच असतील, पण आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे उन्हाळी वाळवणातला एक अतिशय हटके प्रकार, तर वर्षभर टिकणारी कुरकुरीत पोहा चकली. तर ही रेसिपी इतकी सोपी आहे की एकदा बनवून ठेवली की वर्षभर तुम्ही याचा आनंद घेऊ शकतात. तर तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही तळून खाऊ शकता. तळल्यानंतर अगदी दुप्पटने फुलणारी ही चकली आहे आणि आतून छान खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी तयार होते. तर तुम्ही बघू शकतात किती डब्बलची ती तयार झालेली आहे, फुगलेली आहे. तर बाहेरच्या स्नॅक्सपेक्षा कितीतरी पटीने चविष्ट, पौष्टिक आणि जिभेवर ठेवताच विरघळणारी ही चकली लहानपासून तर मोठ्यांपर्यंत नक्कीच सर्वांना आवडेल. याची चव इतकी अप्रतिम आहे की एकदा खाल्ली तर तुम्ही नेहमीची भाजणीची चकली विसरून जाल. नमस्कार, मी सारिका, SARIKA'S KITCHENमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे 4 वाटी पोहे घेतलेले आहे. 4 वाटीचं प्रमाण हे साधारण अर्धा किलो पोहे इतके येतील. तर मी आता 4 वाटी पोहे गाळणीत टाकून घेते. तर गाळणीखाली मी ताट ठेवून घेतलेलं आहे. तर आता हे 4 वाटी पोहे घेऊन झालेले आहेत. तर यांना आता अगोदर काय करायचं आहे, त्यांना अगोदर आपण गाळून घेऊ की जेणेकरून त्यातलं पावडर जे असतं, पांढरं पावडर किंवा काही कचरा असेल तर तो निघून जाईल. तर अशा पद्धतीने आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकतात की पोह्यांचं अशा पद्धतीने पावडर निघालेलं आहे. त्यानंतर पोह्यांमध्ये सुद्धा व्यवस्थित चेक करून घ्या, त्यामध्ये साय असते किंवा सायचं ते साल जे असतं अशा पद्धतीचं ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर आता हे गाळून झालेले आहेत, निवडून झालेले आहेत. तर याला स्वच्छ पाण्याने 3 ते 4 वेळा धुवून घ्यायचं आहे. त्यातलं पोह्यांमधलं पांढरं पाणी हे निघून जायला हवं. तर अशा पद्धतीने धुवून झालं की मी त्याला एका पातेल्यात काढून घेतलेलं आहे. त्यात मी अजून अर्धा ग्लास पाणी टाकून त्याला छान भिजत घालणार आहे. तर 10 ते 15 मिनटं हे भिजत ठेवायचे, छान नरम भिजायला हवे. तुम्ही बघू शकतात की किती छान पोहे फुलून आलेले आहेत, छान भिजून झालेले आहेत. तर चला, तर आता हे आपण एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. तर मी आता हे मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेणार आहे. हवं तर तुम्ही ताटातही हाताने मिक्स करू शकतात, पण मिक्सरमध्ये सोपं पडतं आणि एकसारखं व्यवस्थित बारीक होतं.
तर मी याला आता थोडं थोडं करून बारीक करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता छान बारीक झालेला आहे. तर मी त्याला एका ताटात काढून घेते. तर मी हे 4 वेळा थोडं थोडं करून बारीक करून घेतलेलं आहे. तर मग आता चला बाकीचं राहिलेलंही मी आता बारीक करून घेते. जर मिक्सरमध्ये जर तुमचं हे फिरत नसेल, खूप घट्ट गोळा जर तयार झालेला असेल तर त्यात अगदी 2 ते 3 चमचे म्हणजे पोह्यांचा चमचा हे पाणी टाकून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे फिरायला इझी जाईल, अडकणार नाही आणि एकसारखं व्यवस्थित बारीक होईल. तर आता यामध्ये आपल्याला लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. त्यानंतर जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं टाकून झालं की त्यात 2 ते 3 चमचे तीळ टाकून घ्या. तर मी ते पांढरी तीळ टाकून घेतलेली आहे. त्यानंतर त्यात तुम्ही चवीनुसार मीठ टाकून घ्या. तर आता मीठ टाकून झालेलं आहे. तर त्याला हाताने व्यवस्थित मिक्स करायचं आहे की जेणेकरून मीठ, तीळ, जिरं आणि लाल मिरची पावडर हे त्यात सगळं व्यवस्थित मिक्स व्हायला हवं, एकजीव व्हायला हवं. तर हाताने व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जर खूप कोरडं वाटत असेल तर थोडंसं पाणी त्यावर शिंपडायचं, थोडं पाणी टाकायचं आणि पुन्हा हाताने व्यवस्थित मऊसूत मळून घ्यायचं आहे. अगदी जास्त पातळही करू नका, जसं चकलीचं असतं तसं. तर बघा या अशा पद्धतीने आपल्याला पीठ हे मळून घ्यायचं आहे. छान सॉफ्ट असं झालं आहे. तर मी आता इथे खाटीवर प्लास्टिकची शीट टाकून घेतलेली आहे. तर मी यात ते सारण भरून घेतलेलं आहे, चकलीचं सारण, आणि छान अशा चकल्या आपल्याला इथे पाडून घ्यायच्या आहे. तर तुम्ही बघू शकता की त्याला कलरही खूप छान आलेला आहे आणि चकली पाडतानाही चकली अजिबात तुटत नाहीये. तर खूप छान अशा चकल्या तयार होत आहेत. तर हे चकलीचं सारण थोडं थोडं घ्यायचं आहे. पाण्याचा हात लावायचा, एका वाटीत पाणी घेऊन ठेवायचं किंवा डिशमध्ये पाण्याचा हात ओला करायचा आणि याला छान मळायचं, थोडं थोडं घेऊन छान मळायचं. जेवढं तुम्ही मळून भरणार तेवढी चकली एकसारखी आणि छान येईल. तर हे असं भरून घ्यायचं आहे आणि चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. तर मी आता राहिलेल्या सर्व चकल्या अशा पद्धतीने पाडून घेणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे चॅनलवर नवीन असतील प्लीज त्यांनीही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा या अशा पद्धतीने मी इथे पूर्ण चकल्या पाडून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता छान एकसारख्या आलेल्या आहेत, तुटलेल्या अजिबात नाही आहे. तर यांना छान 2 दिवस उन्हामध्ये कडक वाळवून घ्यायच्या आहेत. जेवढं तुम्ही छान कडक वाळवून घेणार तेवढी ती चकली छान फुलेल, कारण जर आतमध्ये जर थोडीफार जर ती ओलसर असेल तर चकली फुलणार नाही आणि कच्ची राहील. त्यामुळे 2 दिवस उन्हात छान वाळवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकतात उन्हात छान वाळवून घेतलेली आहे, तुकडे अजिबात पडलेले नाही आहेत. तर अशा पद्धतीने वाळवून घ्यायचं आहे. तर मी आता इथे लोखंडाची कढई घेतलेली आहे, तर मी त्यात तेल टाकून घेते. तेल छान गरम करायचं आणि चकली ही फुल गॅसवरच आपल्याला तळायची आहे, मध्यम नाही आणि कमी गॅसवर पण नाही, फुल गॅसवरच आपलं रेग्युलर तळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकतात की चकली किती छान फुललेली आहे, अगदी दुप्पटने फुललेली आहे. आणि ही चकली इतकी सॉफ्ट होते, इतकी छान खुसखुशीत होते. तर तुम्ही ही चकली नक्की करून बघा. बघू शकतात की सुकलेली चकली केवढी आहे आणि तेलात तळलेली चकली डब्बलने टिब्बलने फुललेली आहे. तर मी आता राहिलेल्या बाकीच्याही चकल्या अशा पद्धतीने तळून घेते. तर तुम्ही ही चकलीची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर तुम्हाला कशी वाटली ही पोह्यांची चकली, तर नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्या ज्या कमेंट्स आहेत की तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद. तर इथे बघू शकतात सुकलेली चकली आणि तळलेली चकली किती फरक आहे आणि छान खुसखुशीत तयार झालेली आहे.